स्वामी समर्थ.
आम्ही रेंटने स्कूटी घेतलेली आहे ही बघा, आणि आता आम्ही निघालो आहोत देवदर्शनासाठी. चला तिथेच जाऊन भेटूया. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता mangeshi temple आहे. आता आपण तिथे जाऊन दर्शन करूया. आलो आहोत गोव्याच्या mangeshi देवाचं दर्शन घ्यायला. इथे मुलांनी शॉर्ट घातलेलं अलाउड नाही आहे, तसंच जीन्स वगैरे घातलेलं अलाउड नाही आहे. मुलींना किंवा स्त्रियांना साडी आणि सलवार कुर्तीच स्ट्रिक्टली आहे आणि मुलांना फुल पॅन्टच अलाउड आहे आणि ते नसेल तर त्याच्याशिवाय आतमध्ये दर्शनाला सोडत नाही. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर गोव्याला आलात आणि इथे दर्शनाला येणार असेल तर मुलगी किंवा एखादी स्त्री असेल तर त्यांनी साडी किंवा सलवार कुर्तीच घातली पाहिजे, ड्रेस घातला पाहिजे पंजाबी, आणि मुलं असतील त्यांनी फुल पॅन्ट घातली पाहिजे. जर तुम्ही शॉर्ट घालून इथे आलात तर तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही देत.
पुन्हा ह्याला चालू आहे. हा.
आणि हे आहे देऊळ, हे बघा किती सुंदर परिसर आहे हा. mangeshi देवळाच्या बाजूला पाहू शकता किती सुंदर हे तळं आहे. mangeshi हे शंकराचं देवस्थान आहे. मंगेशीचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत shantadurga मंदिर येथे. आम्ही आलो आहोत shantadurga टेम्पलमध्ये. किती सुंदर मंदिर आहे बघा बाहेरून. चला आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूया. आहोत shantadurga टेम्पलमध्ये. जस्ट ओटी भरून झाली आमची आणि खूपच छान दर्शन झालं. आम्ही जस्ट shantadurga टेम्पलमधून दर्शन करून आलो आणि आता shantadurga temple मंदिराच्या समोरच एक कॅन्टीन आहे, तिथे येऊन आम्ही आता जेवायला आलो आहोत आणि ऑर्डर केली आहे. जेवण आलं की आम्ही जेवायला घेतो. जेवण आलेलं आहे, आता आम्ही जेवून घेतो.